काही मी पॅन्ट्स मागवले. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अवेश, आता तुम्ही म्हणशाल काय तेच तेच टाकते, पण ॲक्च्युली असं आहे, मी हा याच्या याच्या आधी पण वॉर्डरोबचा सेटिंग क्लिनिंगचा आणि सेट करण्याचा ब्लॉग टाकलेला होता. पण म्हटलं चला डेली याच्यामध्ये म्हटलं आता आज नेमकं माझी जाण्याची घाई, तर मग काय झालं की मी बघितलं, म्हटलं चला अव्यांशी वगैरे पहिले कपडे सेट करूयात, कारण त्याची पॅकिंग सगळ्यात महागडी आणि म्हणजे खूप खर्च हे असते, म्हणजे खूप टाईम घेणारी असते. म्हणजे त्याचं फूड असेल, कपडे असेल, नाईटवेअर, त्याच्यानंतर डेलीवेअर, बाहेरचे, या सगळ्या गोष्टी. तर एवढ्या दिवसापासून आहे ना, मधले दोन तीन महिने गॅप पडला होता सगळं आवरायला आणि इतका पसारा झाला होता त्याच्या कपड्यांमध्ये की तेच तेच ड्रेस घातले गेले जायचे. आणि मी आत्ता मागे पण ऑनलाईन पॅन्ट्स मागवलं होतं, काही ऑनलाईन टी शर्ट्स मागवले होते आणि आता नवीन परत एकदा ऑनलाईन पॅन्ट्स ऑर्डर करणार आहे. तर मग म्हटलं चला पण त्याआधी एकदा चेक करून घेऊयात. इवन घरी गेलो होतो तेव्हाही तीन टी शर्ट्स त्याला घेऊन आलो, त्याच्या आजीनेही त्याला टी शर्ट्स पाठवले. एवढे सगळे कपडे आता असताना पण मला कपड्यांची कशी गरज पडली मला हे बघायचं होतं, म्हणून म्हटलं चला आधी वॉर्डरोब चे चेक करून घेऊयात आणि काय नाही आहे काय नाही त्या हिशोबानेच ऑर्डर काय आहे काय नाही त्या हिशोबानेच आपण ऑर्डर करूयात. अननेसेसरी जास्त कपडे व्हायला नको म्हणून. आणि कितीही नाही म्हटलं ना, हे मुलं इतके पटापट मोठी होतात ना की आपल्याला तीन चार महिन्यांनी तीन चार महिन्यांनी शर्ट किंवा पॅन्ट्स हे घ्यावाच लागतात. ते माझा ते एक्सपिरियन्सच आहे. तरी मी खूप असं ट्राय करते की जास्त खर्च नको करायला अव्यांशी कपड्यावरती, पण तो अननेस म्हणजे होतोच, म्हणजे कपडे खराब होतात, त्याच्यानंतर कमी होतात, छोटे होतात, त्याच्यामुळे मग ते घ्यायलाच लागतात. त्याच्यामुळे आपला खर्च कमी, आता मुलांचा खर्च चालू झालेला असं म्हणायला हरकतच नाही आहे. पण मग म्हटलं चला त्याच्या आधी ना त्याचं वॉर्डरोब पण सेट होईल आणि मला आयडिया येईल की त्याचे काय काय राहिलेले आहेत आणि काय काय टाकायचे त्याचे आहेत, मग तेच करायला घेतलेलं मी. आणि मेन म्हणजे आता ना स्वॅडल्सचे ना एवढी गरज पडत नाही, पण आता स्वॅडल जे आहेत ना त्याला आंघोळ झाल्यानंतर त्याचे हेअर क्लीन करायला, थोडी बॉडी क्लीन करायला मी ठेवते आणि बाकीचे दोन जे मोठे जाडसर स्वॅडल ते आंघोळ झाल्यानंतर त्याला यूज करते. तर मी जास्त बाकीचे ना तर मी ऑलरेडी बेडमध्ये ठेवून दिलेले आहेत. तर आता त्याचे इथनिक ड्रेसेस जवळजवळ तीन चार झालेले आहेत आणि बाकीचे तर आहेत बाहेरचे वापरायचे वगैरे, मग ते सगळे छानपैकी सेट झाले. आणि मग आणि मग इथे ना मग म्हटलं राहिलेलं काय काय राहिलं एकदा बघून घ्यावं. तर इथे ना जवळजवळ सगळं त्याचं वॉर्डरोब आवरलेलं होतं आणि म्हटलं चला माझ्या वॉर्डरोबला कधी मुहूर्त लागतो ते बघतेच, पण त्याच्या आधी त्याचे ना जे रुमाल्स असतील काय असतील हे सगळं सॉक्स आत्ता रिसेंटली मी नवीन आणलेले, स्वेटर वगैरे एक दोन झालेले आहेत, मग ते सगळे गेलं. तर एवढा जो तुम्हाला आता दिसतोय पसारा हा.
तर हे बाहेरचे, ते पण बाहेरचे ते हे रेग्युलर, हे खाली रेग्युलर पॅन्ट्स, हे रेग्युलर स्वॅडल्स थंडीचे, आणि हे थोडेसे चांगलेवाले आहेत म्हणजे दोन, आणि खाली त्याचे इथनिक, आणि इथे नवीन सॉक्स, इकडे जुने सॉक्स, आणि हे त्याचे हे रुमाल्स वगैरे असे ठेवलेत. आता आवरले. पटावरा परत जसलं तसंच होतं, कितीही आवरायचा प्रयत्न करा. तर आता तर आवरलं आहे. आणि हे जे आहेत ना एवढे, हे मला आता हे इतके असे हे झालेत, म्हणजे मला वाटतं याला निरमाच्या पाण्यातच घालायची गरज आहे, इतके असे <laughs> हे झालेत ना. आता हे निरमाच्या पाण्यात घालते मी.
तर आता भत्ता भत्ता कोण खाणार आहे?
चला आवेश कुठे असतो, कुठे असतो तुझा भात्या?
चल बरं भत्ता घे बरं कुठे
दाखव तिला, तिला दाखव कुठे असतो, दाखव.
कुठं असतो, कुठं असतो, कुठे आहे भात?
चल,
भात कुठे आहे?
दिसतच नाही बाबा, दिस दिसतच नाही बाबा.
हा भात ह्याच्यात आहे का? हो.
वॉकला आणि वाजलेत जवळजवळ साडेसात. पप्पा मीटिंगला गेलेत म्हणून थांबली आहे. आणि आवेश मला अजिब आलेत पप्पा पण. येस, चला आबा आले का रे? चला आता मी जाऊ शकते. पार्सल जे होतं एक मागवलं होतं, तर ते काय आलंय ते बघायचं आम्हाला. जस्ट रिस आउट येणे मेडिसिन. हे बघ ना याच्यातून काय, बस बरं खाली बसा. आता काय बघायचं का? तर ते पार्सल रिसिव्ह म्हणजे आम्हीच ऑर्डर केलं होतं आव्यांसाठी. आओ बेटा, हे कसं ओपन करायचं आहे? कसं ओपन करायचं आहे? तिकडनं ओपन करायचं आहे का? पासवर्ड हे ओपन कर बेटा, बेटा बेटा हे ओपन कर. नाही ना गा नका, इकडे ये, तू इथे ये. हे ओपन कर, हे ओपन कर, हे असं खेळ. हो ती कैची आण बरं, त्याला माहिती नाही कैची आहे, पण मी ते किचनमध्ये बघ, किचनमध्ये आण, आण बरं किचनमधून. ओपन करायचंय म्हटलं तुमच्यासोबतच छानपैकी ओपन करूयात. हे एक आहे आणि हे एक आहे, असे दोन मागवलेले होते. तर आता ह्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला लगेच क्विकली दाखवते. बाबू हे तुझ्यासाठी आणलंय का डॅ मम्माने? हे बघ, ॲक्च्युली आता ट्रॅव्हल करायचं आहे, मग त्या हिशोबाने मला ते पॅन्ट्स हवे होत्या. Wow, so beautiful. कोणाचे आहे? कोणाची आहे? Really very nice. अरे यार, ब्लॅक कशी आली?
अशी ब्लॅक ठीक आहे, मला नको होती पण आली आहे. डार्क ब्ल्यू आहे. खरंच खूप सुंदर आलेत. म्हणजे कोणाची आहे? द्यायची का आपण कोणा सियाला द्यायची का? व्हेरी गुड. म्हणजे मी जसं म्हणजे जसं इमॅजिन केलं होतं की हे असंच यायला पाहिजे, ॲक्च्युली ते तशाच आलेल्या आहेत. ही पण खूप सुंदर आहे. मोठी नाही होणार बेटा तुला ही? ही तर टू एक्सेल आली ही. आणि ह्या बाकीच्या पण डायरेक्ट जवळ जाऊन बंद करतोय. मला ही जास्त मोठी वाटते ना. अहो जास्त मोठे वाटतंय का तुला? बघू. अरे बापरे, हे जास्तच मोठे आलेत. मोठे आलेत रे बेटा. तो बघ कसं घालतोय. मोठे आला का? घालून दाखवते तुम्हाला. दाखव त्यांना, दाखव कशी आली आहे. अरे बापरे, ही दाखव, ही दाखव कशी आहे, दाखव घालून दाखव. आमची घालायची पद्धत अशी आहे. आणि ही दाखव, ही वाली, ही दाखव बरं. I guess जास्तच मोठे आल्यात. मला हे इथं कंबर आहे ना वेन्स हे. थांब बेटा, आपल्याला ते रिटर्न करायला लागेल. अठरा ते चोवीसच मागवल्यात. मला अठरा ते चोवीसच्या तरी खूप मोठ्या आल्या. ब ते बघू आपण त्यात काय बघू. बघायचं का त्यात काय आहे? मला तर वाटतं हे जास्तच मोठ्या झाल्यात. तर छान होत्या पण प्लेनमध्ये. आपण हे एक्सचेंज करू बेटा, हे जास्तच मोठे झालेत. तरी अठराशे चोवीसच मागवले तरी खूप मोठे आलेत. मला अपेक्षित नव्हतं एवढे मोठे येतील. आणि अवेश जस्ट आता टर्न होतोय, अठरा महिन्याचं होईल आता. शी, तो रिटर्न कर. त्याच्या हाताने खातोय. कोण खातंय आपल्या आपल्या हाताने? कसं खायचं बेटा? दाखव, दाखव बेटा कसं खायचं. बेटा दाखव मम्माला. बेटा मम्माला दाखव कसं खायचं. स्पूनने कसं खायचं असतं दाखव, दाखव स्पूनने कसं खायचं दाखव बरं एकदा. असं घ्यायचं आणि हे असं कसं दाखव. त्याचं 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 कधी कधी ना स्पूननी वगैरे चालू असतं खायचं काम. ऐक ना, अठरा ते चोवीसचे मागवलं होतं पण खूप मोठं झालं रे. अठरा ते चोवीसच हे मागवलं होतं पण खूप मोठं झालंय. शी, येतील का आपण जाईपर्यंत? याच्यामध्ये एक ब्लॅक कलर आला अरे, आपल्याला ब्लॅक नाही घालता येणार ना? आ मग
नाही.
कारण हे स्वस्तमध्ये होतं म्हणून मी मागवलं होतं.
हे काय औषध आहे ते?
ते तुझेवाले त्याने तू घेतले ठेव. मग हे एक्सचेंजला टाकते एवढं पार्सल. याच्यात हे ओपन करून बघ ना एकदा, मी ते बघितलं नाही नेमकं. एवढी चांगली पॅकिंग नेमकं तेच आहे काय, मला पण डाऊट आहे. ते आण रे डॅडा, पण हे ओपन करून बघ बरं बेटा. हे आपल्याला एक्सचेंजला टाकायचं आहे, त्याच्यामुळे याच्याशी छेडछाडी नाही करायची. कॅक्टस तरी नीट आलाय का बघ. बघा आवेशने तो भात सगळं इथे पाडला. अहो असं नाही करायचं बेटा. आणि ते तोंडातून काढ ना, ते काय तोंडात घातलंय <laughs> काढ ना.
हो, हे वेगळ्या कंपनीचं मागवलं तू.
पण व्यवस्थित आहे का
हो, व्यवस्थित आहे.
बघ बरं. राहू दे ना दोन मिनिटं लाईट, मी याच्यासाठी ठेवलाय.
अगं विजन किती हे होतं.
अरे पण माझं व्यवस्थित दिसत नाही ना, लाईट असलं की छान दिसतं. ला <coughs> तुझा कॅक्टस आहे ना बेटा ऑलरेडी तुला. हे बघ तुझा कॅक्टस इथे, हे बघ इथं पडलाय, पाडलाय तू. हे बघ इथे खाली दाखव, इकडे वरून इकडे तोंड कर मग.
थांब ना जरा, मी बघतोय ना काय त्याला चार्ज करून बघावं लागेल.
ठीक आहे ना बघ, चालू आहे.
हम्म.
चल राहू दे, चांगला आलाय. अहो हे कॅक्टस इथं आहे ना तुला,
आऊ तुझं खाली आहे, खाली ये.
हे बघ तुझं इथे आहे, तिथे तसंच पॅक ठेव. आणि तुमची ऑर्डर तर मी टाकली आता, आणि काहीतरी चौदा पंधरा किती ऑगस्टला येणार बेटा? आपण सोळा ऑगस्टला येतोय आमचं पार्सल. तर बघू जायच्या आधी ते येणार आहे, let see. चल बेटा आता आवेशला खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे, झोपायची तयारी करते. बघू आता काय मला त्रास देतोय ते. काही मी पॅन्ट्स मागवल्या होत्या, ते तुमच्यासमोरच ओपन केल्या. पण आता विषय असा झाला की मला असं वाटलं की तो आता एटीन मंथचा होणार आहे, मग त्या हिशोबाने मी मागवले होते अठरा ते चोवीस महिन्याच्या, ज्या की खूप मोठ्या झाल्या, जवळजवळ एवढी साईज त्याला मोठी झाली. म्हणून मग मी ते रिप्लेसमेंटसाठी दिल्या आणि मग आता ट्वेल्व टू एटीन मंथच्या परत मागवल्या आणि ते आल्या पण, आणि मी ते वॉश करून आता ठेवल्या, ट्रॅव्हलसाठी मला यूज होतील. ते मी आता परत काय दाखवलं नाही कारण सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये ना मला चारशे म्हणजे जवळजवळ पाचशेचे पकडा तुम्ही पाच पॅन्ट्स आल्यात. तर जो ब्लॅक कलर होता तो आम्ही घालत नाही आणि मग माझ्या घरी पण म्हणजे माहेरी पण आम्ही ब्लॅक कलर यूज करत नाही, म्हणून मग ते जे ब्लॅक कलर आहे माझी फ्रेंड आहे त्यांच्या तिच्या म्हणजे तुम्ही बऱ्याच ब्लॉग म्हणजे याच्यामध्ये बघितलं असेल व्हिडिओजमध्ये वगैरे, माझी फ्रेंड त्यांच्याकडे चाल चला अननेसेसरी वेस्ट करण्यापेक्षा आपल्याच घरामध्ये दुसऱ्या जाती आहे ती, तर मग काय हरकत नाही. मग दिलं मी तिला आणि ती छान यूज पण करते, ते खूप छान वाटलं, म्हणजे ती वेस्ट नाही गेली ती पॅन्ट मेन म्हणजे. तर असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता खूप सगळ्या आता घरी चाललो आहे, तर मग माझी जी भाची आहे तिच्यासाठी मागवलेलं आहे एक गिफ्ट तिच्यासाठी, ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कॅक्टसच मागवलेलं आहे, कारण ती ऑलरेडी आता थोडं थोडं बोलायला लागलेली आहे. तर म्हटलं अजून दुसरं बऱ्याच वेळेस कपडे झाले, त्याच्यानंतर टॉईज झाले बाकीच्या, पण मग आता ह्यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं, जे की आता गावाकडे म्हणजे तिला पण काहीतरी वेगळं खेळायला मिळेल म्हणून मग कॅक्टसच मागवलं. पण अव्यांश असं म्हणणं आहे ते कॅक्टस मला ठेव आणि हे तिला दे, म्हणजे ते लहान मुलांचं तसंच असतं काहीसं. तर मग त्याला ते कॅक्टस वगैरे आणलं आणि ते छान आलं. म्हणजे पहिल्यांदा आम्ही जे मागवलं होतं आमच्यासाठी ते फर्स्टवालं थोडं डिफॉल्ट आलं होतं, थोडं तुटलेलं होतं, पण लगेच रिप्लेस आम्हाला सेकंड डेला मिळाली आणि ते आजच छान आलं, जे की अव्यांश आता रे नेहमी यूज करतोय चार्जिंगवालं, कॉर्ड वगैरे छान आली त्याची पण. तर आता त्याचीच तयारी चालली आहे. तर आणि बाकीचं तर हेच मेन म्हणजे शेअर करायचं होतं की जेव्हापासून घरी जायचं ठरलेलं आहे ना, मला इतकं असं झालं की मी कधी जाईल आणि कधी नाही, पण आहेत अजून वेळ आहे जायला. तर मग माझ्यासाठी मी काही मेकअप प्रोडक्ट मला पाहिजे होते, ॲक्च्युली माझ्याकडे नव्हतेच, म्हणजे मी अजून यूजच केले नव्हते, ते गोष्टी मागवल्या, त्या पण छान आल्यात. I guess मी कुठल्या तरी व्हिडिओमध्ये की कुठेतरी शेअर केलेले असतील. तर कारण मला आता लागतील त्या, आणि म्हटलं आता सणवार पण येतात ते, तर नेसेसरी आहे म्हणून मग ते पण ऑर्डर केलं, ते पण छान आलेत. एक मार्सचं हायलायटर मागवलं, त्याच्यानंतर लॅक्मेचं मेकअप सेटिंग स्प्रे मागवलेला आणि मेकअप स्पॉन्ज मागवलेले, म्हणजे पण ते काय माझे अजून आले नाही आहेत ब्रश वगैरे, माहीत नाही आता ते कधी येतील. ते म्हणतात ते आज मे बी डिलिव्हर करतील, तर मी त्याचीच वाट बघते. जर मी जायच्या आधी जर झालेच तर वेल अँड गुड, नाहीतर मग मला आल्यानंतर ते कामं येतीलच, कारण आता सणवार आत्ताच आल्यानंतर तसेही चालू होणार आहेत असं. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच, भेटूया आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि प्लीज चॅनलला do subscribe, share and comments. Bye.